नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शंभर टक्के कुरकुरीत होणारे, फुग्यासारखे टम्म फुगलेले, अजिबात तेलकट न होणारे आणि तेलामध्ये न फुटणारे असे परफेक्ट साबुदाणा वडा बनवतोय. बऱ्याच जणांना साबुदाणा वड्याचं नाव जरी काढलं तरी भीती वाटते की असे मस्त कुरकुरीत होणार नाही, तेलकट होईल किंवा मग तळताना तेलात फुटेल. पण आज मी मस्त अशा वेगळ्या खास टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या जेणेकरून पहिल्याच प्रयत्नात देखील साबुदाणा वडा परफेक्ट होईल. तर साबुदाणा वडा करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्यायचं. कितीही जास्त किंवा कमी प्रमाणामध्ये करा, भांडं एखादं सेट करायचं आणि त्याने साहित्य भिजवायचं. दुसरी गोष्ट म्हणजे वडे करताना साबुदाणा परफेक्ट भिजलेला असणं गरजेचं आहे. तो कसा भिजवायचा ते पटकन दाखवते. एक वाटी साबुदाणा घेतलाय, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं. हलक्या हाताने चोळून तीन ते चार वेळा पाणी बदलून साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा, खूप रगडायचा नाही. तीन चार वेळा पाणी बदलून स्वच्छ धुतला की यामध्ये जे स्टार्च असतं त्याचं प्रमाण कमी होतं, मग साबुदाणा मोकळा भिजतो, अजिबात लगदा होत नाही. धुवून झाल्यानंतर भरपूर पाणी घालायचं आणि झाकून तीस मिनिटं, अर्धा तास याला जास्त पाण्यामध्ये असाच भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. एक तीस मिनिटं झालेले आहे. अर्धा तासामध्ये तीस मिनिटांमध्ये साबुदाणा हवं तितकं पाणी शोषून घेतो. त्याला भिजण्यासाठी, फुलण्यासाठी जितक्या पाण्याची गरज आहे तितकं पाणी तो छान शोषून घेतो. आता उरलेलं एक्स्ट्रा पाणी संपूर्ण आपल्याला चाळणीवर किंवा हात लावून व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये जास्त प्रमाणात अजिबात पाणी राहायला नको, म्हणजे एक्स्ट्रा पाणी राहायलाच नको. या पद्धतीने एकदा पा-, साबुदाणा भिजवून वडे करून पहा, बघा परफेक्ट होतात. कारण यामध्ये जास्त पाणी जर राहिलं ना, जर साबुदाणा चिकट किंवा लगदा झाला तर तळताना जास्त पाणी असल्यामुळे वाफ होते आणि वडे फुटतात. तर भांड्यामध्ये अजिबात पाणी नव्हतं, एक्स्ट्रा पाणी आपण निथळून घेतलं. फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चार चमचे पाणी असं यावर शिंपडून द्यायचं, म्हणजे खूप मोकळा फडफडीत सुद्धा होत नाही. छान एकजीव करायचं आणि झाकून रात्रभर याला भिजण्यासाठी असंच बाजूला ठेवायचं. रात्रभर किंवा एक सहा ते सात तास भिजवून घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या दिवशी छान भिजलेला आहे, मस्त असा फुगलेला आहे, फुललेला आहे. एकूण एक दाणा मोत्यासारखा मोकळा झालाय आणि मॅश केल्यावर पाहू शकतात लोण्यासारखा अगदी मऊसूत आहे. मऊसूत भिजलेला आहे तरी पण अजिबात लगदा झाला नाही किंवा ओलसर नाहीये. या पद्धतीचा साबुदाणा भिजलेला असणं गरजेचं आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे सर्व साहित्य एकजीव करता येतं. जितका आपण कोरडा साबुदाणा भिजल-, भिजवला होता तो भिजल्यानंतर दोन ते अडीच पट इतका फुलला जातो. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट किती घालायचा, तर मी सर्व साहित्य या वाटीने मोजते. तर याच वाटीने मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले. शेंगदाणे घेतले, कूट घेतलेला नाही. हे अर्धी वाटी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात काढायचे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत याची जाडसर भरड करायची. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही. पावडर केली तर वडे तळल्यानंतर आतमध्ये लगदा होतो. अशी जाडसर भरड करून घेतली. आता यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. तर सारख्याच वाटीने एक वाटी उकडून थोडासा मॅश करून घेतलेला असा बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कारण एक वाटी कोरडा साबुदाणा भिजवला होता, तो भिजल्यानंतर दोन ते अडीच वाटी इतका होतो. मग त्यामध्ये फक्त एक वाटी बटाटा पुरेसा आहे, म्हणजे एक वाटी कोरडा साबुदाणा, त्यासाठी एक वाटी उकडलेला बटाटा आणि अर्धी वाटी शेंगदाणे. हे अगदी अचूक प्रमाण आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी साहित्यांचं प्रमाण लिहून दिलंय. आता उकडलेला बटाटा यामध्ये घातला की एखाद्या मॅशरच्या मदतीने किंवा वाटी किंवा ग्लासच्या मागच्या बाजूने हलक्या हाताने रगडून हा बटाटा साबुदाण्यामध्ये एकजीव करायचा. एकतर हे दोनच दोन्ही साहित्य व्यवस्थित एकजीव होणार, मिश्रणाला बाइंडिंग येणार. दुसरी गोष्ट म्हणजे असं हलक्या हाताने रगडलं की हा साबुदाणा थोडासा पंक्चर होतो. मग यामध्ये तळताना वाफ जरी तयार झाली तरी vada फुटत नाही, कारण साबुदाण्याला क्रॅक गेलेला असतो आणि मग ती वाफ बाहेर येते आणि vada फुटत नाही. अख्खा साबुदाणा राहिला तर vada फुटतो. तर हाताने मळून न घेता असं एखादा मॅशर किंवा ग्लासने रगडून घ्या, एकजीव सुद्धा होतो. तळल्यानंतर अख्खा साबुदाणा सुद्धा दिसतो आणि फुटत सुद्धा नाही. मस्त असं एकजीव केलं, छान बाइंडिंग आलाय. आता यामध्ये ठेचून घेतलेली हिरवी मिरची घालायची. इथे मी दोन मिरच्या घेतल्या, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्यानंतर सुरुवातीला करून घेतलेली शेंगदाण्यांची भरड घालायची. त्यानंतर एक लिंबाचा रस घालायचा. हा लिंब अगदी लहान आकाराचा आहे, जास्त रस नाहीये म्हणून मी एक घालते. मोठ्या आकाराचा लिंब असेल तर अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीही चालेल. अर्धा लहान चमचा साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. लिंबाचा रस आणि साखरेमुळे वड्यांची चव अगदी चटपटीत होते. आता सर्व साहित्य हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. जास्त मळून वगैरे घेण्याची गरज नाही, फक्त कूट आहे जो शेंगदाण्याचा आणि बाकीचं साहित्य या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव होईल या पद्धतीने करून घ्यायचं. तर बघा, आपले वडे तळल्यानंतर ना असे आतमध्ये लगदा होत असेल ना तर त्याचं कारण म्हणजे बटाट्याचं प्रमाण जास्त होणं किंवा कूट खूप बारीक असणं. म्हणून बटाटासुद्धा प्रमाणात घाला. एक वाटी कोरड्या साबुदाण्यासाठी फक्त एकच वाटी उकडलेला बटाटा लागतो आणि शेंगदाणासुद्धा असा जाड बारीकच वाटायचा. छान एकजीव केलं, एक पाच मिनिटं बाजूला ठेवूया, म्हणजे साखर आणि मीठ व्यवस्थित विरघळेल आणि पीठ व्यवस्थित तयार होईल. पीठ आपलं पाच मिनिटं मुरतंय तोपर्यंत झटपट यासोबत खाल्ली जाणारी उपवासाची चटणी करूया. एक वाटी ओल्या नारळाचे काप घेतले, त्यामध्ये दोन ते तीन चमचे इतके भाजलेले शेंगदाणे बाइंडिंगसाठी घालायचे, सोबतच हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इथे साखर घालायची आहे. एक पळीभर मी ताजं दही घालते. पोहे खाण्याच्या चमच्याने एक तीन ते चार चमचे हे दही आहे, जास्त आंबट घ्यायचं नाही. सुरुवातीला पाणी न घालता वाटायचं. सुरुवातीला जर पाणी घातलं ना तर खोबरं व्यवस्थित वाटलं जात नाही, जे ओलं नारळ आहे. नंतर चटणी किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. परफेक्ट अशी चटणी वाटून घेतली. मी थोडीशी दाटसरच ठेवली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवू शकतात. या चटणीला तडका दिला जात नाही.
साबुदाणा वड्याचं पीठ आपलं एक पाच मिनटं छान मुरलेलं आहे. वडे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे शेंगदाण्याचं आणि आता आपण वडे थापून घेऊया किंवा वडे वळून घेऊया. एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला व्यवस्थित गोल करायचा आणि असा थापत थापत याचा vada करायचा. vada खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही, असा मध्यम करायचा. vada तुम्हाला किती लहान मोठा करायचा त्यानुसार तुम्ही गोळा घेऊ शकतात. इथे मी लहान लहानच करते. वडे थापताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित थापले जातात. तर मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत भरपूर टिप्स सांगितल्या आहे. या टिप्स फॉलो करून जर तुम्ही वडे केले ना, तुमचे वडे अगदी नाश्ता सेंटरवर मिळतात ना तसेच फुललेले आणि कुरकुरीत होतील. आणि तळल्यानंतर तुम्ही सुद्धा पाहाल की वरतून प्रत्येक साबुदाण्याचा दाणासुद्धा छान दिसतोय. आता तुम्हाला वाटेल ह्या सगळ्या ट्रिक्स काम करतात का, तर चला तळूनच पाहून घेऊया. काही वडे मी इथे थापून घेतले आणि तेल गरम केलंय. तेलसुद्धा वडे तळताना चांगलं गरम असणं गरजेचं आहे. किती गरम असावं तर धूर येईल इतकं गरम नको, पण चांगलं गरम हवं. एखादा थोडासा गोळा टाकून बघायचा, भरपूर बबल्स आले म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे गॅस आहे ना तो मीडियमवर सेट करून द्यायचा. खूप कमी करायचा नाही किंवा खूप मोठा ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा म्हणजे तेलाचं तापमान मेंटेन राहतं, वडे परफेक्ट तळले जातात, आतपर्यंत तळले जातात, कच्चे राहत नाही. आता यामध्ये काही वडे सोडून घ्यायचे. खूप जास्तही गर्दी करायची नाही. जास्त गर्दी केली तर काय होतं, तेलाचं तापमान कमी होतं आणि वडे तेलकट होतात. तेल जर खूप कमी गरम असेल त्यामध्ये वडे त-, तुम्ही सोडले तळण्यासाठी तर शंभर टक्के तुमचा vada तेलकटच होणार. म्हणून तेल व्यवस्थित गरम असावं, गॅस मध्यम ठेवायचा. वडे सोडले की सुरुवातीचा एक मिनिट अजिबात हात लावायचा नाही. सुरुवातीला वडे घातल्यानंतर भरपूर बबल्स असतात. अर्धा एक मिनिट झाला की यांना तुम्ही उलटून घेऊ शकतात. तर vada तळताना फुटण्याचं अजून एक शेवटचं कारण आहे, म्हणजे vada जर आपण खूप जास्त वेळ तेलामध्ये तळत राहिलो तर जितका जास्त vada तळला जाणार तितकी जास्त वाफ तयार होणार आणि मग तुम्ही मिश्रण कितीही चांगलं परफेक्ट तयार केलेलं असलं तरीही जास्त वाफ झाल्यामुळे वाफ बाहेर येण्यासाठी vada फुटणारच. म्हणून vada खूप जास्त वेळसुद्धा तेलामध्ये तळायचा नाही. छान सोनेरी रंग आला की त्याला काढून घ्यायचा. बरेच जण काय करतात की गॅस अगदी मंद करून देतात आणि मग तो vada खूप कुरकुरीत होईल या आशेवरती त्याला मंद आचेवर जास्त वेळ तड तळत राहतात. vada तेलकट तर होतोच पण खूप जास्त वाफ भरते आणि vada फुटतो. तर तुम्ही सुरुवातीपासून पाहताय मी अजिबात गॅस कमी जास्त केलेला नाही, मध्यम ठेवलेला आहे. असा मस्त सोनेरी रंग आला की वडे काढून घ्यायचे. इथून पुढे जास्त तळण्याची गरज नाही. रंगसुद्धा बदलला आहे, शेंगदाणेसुद्धा दिसताय की तळलेले आहे. असेच वडे तळून काढून घ्यायचे. उरलेले सुद्धा वडे असेच मध्यम आचेवरती छान तळायचे. या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर तुमचे साबुदाणा वडे अगदी परफेक्ट होतील. पाहू शकतात मस्त फुललेले आहे. तळतात ना जसे जसे आपण ते, ते तेलामध्ये तळले जातात मस्त फुलले जातात. परफेक्ट असे वडे तळून घेतलेले आहे. एखाद्या जाळीवर काढून घ्यायचे. आवाज तुम्ही ऐकताय किती कुरकुरीत झालेले आहे. आपण वडे सर्व करून घेऊया.
तर चटणी मी थोडी दाटसरच ठेवली आहे, तुम्ही हवी तशी पातळ दाटसर ठेवू शकतात. मस्त असे हे साबुदाणा वडे सर्व करून घ्यायचे, चवीला छान चटपटीत लागतात. वरती पाहू शकता साबुदाण्याचे दाणेसुद्धा परफेक्ट दिसत आहे, तोडताना सुद्धा आवाज अगदी कुरकुरीत आहे, आतून छान पोकळ झालेले आहे. तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला या पद्धतीने साबुदाणा वडे नक्की ट्राय करा, तुमचे साबुदाणा वडे परफेक्ट होतील. कसे वाटले कमेंट करून सांगा, आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.